तीन भावाच्या आजच्या वयांची बेरीज बेचाळीस वर्ष आहे. दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर एकास दोन दोनास तीन असे होते, तर सर्वात लहान भावाचे आजचे वय किती म्हटले. बघा मित्रांनो, आपल्याला काय दिलेले आहे, दहा वर्षापूर्वीचे यांचं गुणोत्तर दिलेले आहे आणि आजची या वयाची बेरीज दिलेली आहे. वयाची बेरीज, आजच्या वयाची बेरीज किती आहे, बेचाळीस आहे. तर आपल्याला गुणोत्तर केव्हाचं दिले, दहा वर्षापूर्वीचं दिलेलं आहे. तर आपल्याला आजचं वय काढायचं असेल तर आपल्याला अगोदर काय करावं लागेल, यांचं दहा वर्षापूर्वी वय किती होतं, इथे दहा आजचं वय दिलेलं आहे पण ह्या तिघांची बेरीज आहे, आपल्याला ह्यांचं एका एकाचं वय किती आहे ते माहित नाही. तर आपल्याला ह्या गुणोत्तरामध्ये म्हणजे गुणोत्तर केव्हाचं दिलंय तेव्हाचं वय घेऊन तिथं आपल्याला वय काढावं लागेल, त्यानंतर आपल्याला आजचं वय काढता येते. कळालं मित्रांनो? बघा यांचं आजचं वय बेचाळीस वर्ष असेल, आजच्या वयाची बेरीज बेचाळीस वर्ष वय असेल तर दहा वर्षापूर्वी काय असेल हे काढावं लागेल अगोदर. दहा वर्षाखाली यांच्या वयाची बेरीज किती असेल हे काढू. बघा मित्रांनो, दहा वर्षापूर्वी यांचे एखादं वय असेल म्हणजे काहीतरी वय आहे, तर आज म्हणजे दहा वर्षापूर्वी होतं तर आज यांचं वय वाढण्यासाठी एक नंबरचा जो भाऊ आहे, जो छोटा भाऊ आहे, त्याचे किती वर्ष वय वाढलेलं आहे याच्यामध्ये ऍड झालेले आहे दहा वर्षे. दोन नंबरचा जो भाऊ आहे याचे देखील काय दहा वर्ष याच्यात ऍड झालेले आहे आणि तीन नंबरच्या भावाचं देखील दहा वर्ष याच्यामध्ये ऍड झालेले आहे. म्हणजे दहा वर्षापूर्वी जे वय होतं ते आजपर्यंत येण्यासाठी कितीची वाढ झालेली आहे, हे दहा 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 तीस वर्ष वाढलेले आहे. किती, तीस वर्ष वाढलेले आहे. म्हणजे हे तीस वर्ष जर मायनस केलं तर आपल्याला काय मिळते, दहा वर्षापूर्वीचं वय मिळते. काय मिळते, दहा वर्षापूर्वीचं वय. दहा वर्षापूर्वीचं वय काढायचं असेल तर याच्यातून तीस मायनस केलं तर किती, बारा. म्हणजे बारा दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज किती होती, बारा वर्ष होती. किती होती, बारा वर्ष. तर आपल्याला दहा वर्षापूर्वी यांचं गुणोत्तर दिलेलं आहे, यांच्या वयाची बेरीज आपण काढलेली आहे. तर एका म्हणजे प्रत्येकाचं वय काढायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, यांच्या गुणोत्तरांची देखील काय करा, बेरीज करा. गुणोत्तरांची बेरीज करा, तीन आणि दोन पाच, पाच आणि एक सहा, तर हे सहा म्हणजे किती आहे, बारा आहे. सहाचे दोन पट केल्यावर आपल्याला त्यांचं वय मिळते, वयाची बेरीज मिळते. म्हणजे आता काय करायचं आपल्याला प्रत्येकाच्या वयाचे वयाचे जे गुणोत्तर दिलेले आहे त्याचे दुप्पट करा. तर काय विचारलं, सर्वात छोटा भाऊ, सर्वात छोटा भाऊ कोणता आहे, ज्यांचं गुणोत्तर लहान कमी आहे तो सर्वात छोटा भाऊ असणार आहे, त्याच्या वयाची काय करा दुप्पट केलं तर दोन वर्ष. म्हणजे दहा वर्षापूर्वी याचं वय किती होतं छोट्या भावाचं, दोन वर्ष होतं, तर आज किती असणार आहे, आज म्हणजे दहा वर्षानंतर, तर याच्यामध्ये काय मिळालं, दहा मिळवलं तर आज छोट्या भावाचं वय किती असेल, बारा वर्ष असेल.